नमस्कार, माझं नाव सागर कानडे आणि मी एक शिक्षक आहे. जो आत्मविश्वास मला आधी बोलताना जाणवत नव्हता, तो आत्मविश्वास मला आता जाणवतोय आणि भविष्यात मी अजून याच्यावर प्रॅक्टिस करेल आणि याच्यात अजून प्रावीण्य मिळवेल.
या 3 दिवसाच्या क्लासमध्ये रवींद्र पवार सरांकडून आणि सबुरीताईंकडून हे मला शिकायला मिळालं.
3 दिवसांचा दीपस्तंभ भाषण क्लास पुणे इथे येऊन मी भाषण करायला आणि प्रभावी सूत्रसंचलन करायला शिकली आहे. त्यासाठी रवींद्र सर आणि सबुरी मॅम, तुमचे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी शोभा कांबळे, मुख्याध्यापिका. या ठिकाणी आल्यानंतर अतिशय छान पद्धतीने पहिल्या दिवशीपासून दुसऱ्या दिवस, तिसरा दिवस आणि आज जो शेवटचा दिवस आहे, असं वाटतं की हे संपूच नाही. आणि दीपस्तंभने हे जे निर्माण केलेलं आहे, पैशासाठी नाही, तर हे माणसं घडवण्याचं काम, समाजाचं काम रवींद्रजी पवार सर आणि सबुरी मॅडम आणि त्यांचं कुटुंब आपण पाहिलं, यांच्याकडून खूप काही घेण्यासारखं आहे. इथे कुठलाही लवलेश नाही, कुठलेही बाहेरची व्यक्ती नाही, संपूर्ण आणि संपूर्ण ते स्वतः करतायत. म्हणजे जे कुठलाही व्यक्ती स्वतः करतो त्याच्यामध्ये खूप काही असतं. म्हणून मला अनेकांना हे आव्हान द्यायचं आहे की दीपस्तंभमध्ये येऊन तुम्ही प्रभावी वक्ता होणारच आणि मी तर प्रत्येक ठिकाणी बोलणार आणि म्हणजे संपूर्ण प्रकाश देण्याचं काम करणार आहे.
लेक्चर ऐकताना तर असं वाटत होतं की ऐकतच बसावं, इतकं छान वाटलं.
नमस्कार, मी दिनेश कोरे, इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये ज्युनियर इंजिनियर या पदावर कार्यरत आहे. मी नुकताच 3 दिवसाचा कोर्स केलेला आहे. यामध्ये मला मी ह्याच्या अगोदर कधीच असं स्टेजवर लहानपणापासून आजपर्यंत कधीच बोललो नव्हतो, पण सरांनी ती माझी भीती घालून मी आज बोलत आहे.
3 दिवसात हे सगळं होणार का? पण 3 दिवस इथं कोर्स केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक मिनिटसुद्धा वाया घातला गेलेला नाही आहे सरांकडनं आणि पूर्णतः जे कंटेंट त्यांच्याकडे होते ते व्यवस्थितपणे मांडलं, आम्हाला शिकवलं आणि ते आम्ही शिकलेलो आहोत आणि ते वापर करून निश्चितच भाषण चांगल्या पद्धतीने करणार.
नमस्कार, मी राहणार पत्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. दीपस्तंभाचं जेव्हा नाव ऐकलं तेव्हा माझी खूप इच्छा होती की भाषण मला शिकायचं आहे. मी इथे आलो आणि या ठिकाणी 3 दिवसात जे मिळालेलं आहे फारच छान.
मी दीपस्तंभ क्लास जॉईन केला. या क्लासमध्ये आल्यावर सरांनी सांगितलं, पाठांतर कशाचं करायचं असतं, कविता झाल्या, प्रसंग झाले, विनोद झाले, हे सांगायचं असतं. तर मी आता जेव्हा पण शाळेमध्ये भाषण असेल, सूत्रसंचालन असेल, तेव्हा पहिलं माझंच नाव असेल, मी असं सरांना शब्द देते.
मी एक सोशल वर्कर आहे. दीपक स्तंभ क्लासेसमध्ये आल्यावर समजलं, भाषण बोलायचं खूप सोपं आहे, फक्त आपले विचार मांडायचे आहेत आणि सरांचे काही स्पेशल ट्रिक आहेत, ते दुसऱ्याकडे कुठं भेटणार नाही, ते फक्त दीपस्तंभ क्लासेसमध्येच भेटेल.
मला सरांना पहिलं तर thank you म्हणायचं आहे. त्यांनी काही ट्रिक्स दिलेल्या आहेत जे आपल्याला भाषणात वापरता येतील.
माननीय रवींद्रजी पवार सर आणि संचालिका सबुरीताई पवार, मी ह्यांना खरंच मनापासून धन्यवाद बोलते. ह्यांनी आम्हाला अगदी प्रोफेशनली कसं बोलावं आणि कसं स्टेज डेअरिंग कसं घालवावं हे आम्हाला खूप सुंदर प्रकारे शिकवलेलं आहे. आणि सर, मी तुम्हाला नक्कीच हमी देते की मी एक खूप चांगली वक्ता होणारच.
एन्झायटी आणि स्टेज फिअर मी या क्लासमध्ये घालवला. सर्वप्रथम मी रवींद्र पवारजी सरांना आणि सबुरी मॅमला त्याविषयी धन्यवाद करते. हा क्लास खूप छान आहे. या 3 दिवसामध्ये मला खूप काही शिकायला मिळालेलं आहे. त्या गोष्टीसाठी मी पुन्हा एकदा धन्यवाद करते आणि मी सर तुम्हाला हमी देते की इथून पुढे ज्या अपॉर्च्युनिटी माझ्या लाईफमध्ये येतील त्या मी खरंच चांगल्या प्रकारे करेल.
तर दीपस्तंभ क्लासबद्दल सांगायचं झालं तर प्रचंड समाधान या दोन शब्दात मी मत व्यक्त करू इच्छित आहे. मी सरांचे, रवींद्र सरांचे आणि सबुरीताईंचे प्रचंड आभारी आहे की त्यांनी व्यवस्थित मॅनेज करून आम्हाला फक्त सूत्रसंचालनच नाही तर जीवनाचं सार देखील सांगितलं. तर मी वक्ता झाले, तुम्ही देखील वक्ता व्हा. Thank you.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Thank you. सरांचे आभार, दीपस्तंभाचे आभार.
धन्यवाद.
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 Thank you so much for that.
Thank you very much sir for giving me guidance and helping me in my speech.